महाराष्ट्रासाठी पुढील 24 तास धोक्याचे, अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस, तर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. तर महाराष्ट्रात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. आज अनेक ठिकाणी पावसाने विश्रांती घेतली असली तरी राज्यातील काही भागात पाऊस होताना दिसत आहे. त्यातच आता भारतीय हवामान विभागाकडून पुढील 24 तासाकरता रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील 24 तासाकरता रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. राज्यात मागील 24 तासामध्ये 17 जून 2025 रोजी सकाळपर्यंत मुंबई जिल्ह्यात 83.4 मिमी पाऊस झाला होता. तर ठाणे जिल्ह्यात 73.7 मिमी, मुंबई शहरामध्ये 62.9 मिमी, रायगडमध्ये 54.1 मिमी आणि पालघर जिल्ह्यात 47.4 मिमी इतकी पावसाची नोंद झाली आहे.